त्या पंचनामा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जो काढलाय त्या पंचनाम्याचा वस्तुस्थिती पंचनामा घराघरामध्ये मी पाठवणार आहे. त्यावेळी या जनतेला लक्षात येईल की गेल्या 5 वर्षाचं कामकाज आणि 31 वर्षाच्या कामकाजाचा फरक काय असतो. अरे यांना साधी नगर परिषदेची जागा स्वतःच्या नावावर 31 वर्षात करता आली नाही, त्याच्या प्रशासकीय इमारत बांधता आली नाही. आमच्या इथं भाजी मंडई होते 54 कोटी रुपयाचं 20 कोटी मंजूर झालेले आहे, त्यांना 31 वर्षात ते करता आलं नाही. हे 5 वर्षात आम्ही केलं. 2009 पासून 2004 पासून भुयारी गटर 24/7 या योजनांचे स्वप्न या शहराला दाखवली गेली, पण या शहरामध्ये भुयारी गटर 2004 पासून 3 इलेक्शन त्यांनी लढवले, ते पूर्ण करता आले नाही. आमच्या काळामध्ये 49 किलोमीटर भुयारी गटर आम्ही मंजूर केलं. मधल्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आलं आणि त्यांनी अनेक ठिकाणी या कारभाराला, या वेगाला, विकासाच्या अडथळा आणण्याचं काम केलं. पुराव्यासह मी निश्चितपणे मांडणार आहे.